नमस्कार, तर आज मी मस्त आणि टेस्टी असा रव्याचा केक बनवलेला आहे. एकदम साधा सोपा, कोणीही बनवेल अशा प्रकारे रव्याचा केक मी बनवलेला आहे. बघा किती मस्त दिसतोय आणि तेवढाच खायला पण खूप टेस्टी आहे. तर रव्याचा केक बनवण्यासाठी मी ते एक वाटी रवा घेतलेला आहे आणि तो मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. इथे चार चमचे तूप घेतलेलं आहे आणि एक वाटी साखरची पावडर करून घेतली आहे आणि हे आपल्याला मिक्स करायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये मी आता अर्ध्या वाटीला थोडंसं कमी असं दही घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये कोण मी आता बारीक केलेला रवा टाकून घेते आणि हे परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे मी आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे आणि याच्यामध्ये थोडं दूध टाकून घेते. आपल्याला लागेल तसं थोडं थोडं दूध टाकून घ्यायचं आहे आणि हे बारीक करून घ्यायचं. बारीक केल्यानंतर एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं थोडा वेळ तसंच ठेवायचं आहे. तोपर्यंत मी इथे कुकर प्रीहीट करून घेत आहे. तर दहा ते पंधरा मिनटं आपल्याला लो गॅसवरती कुकर प्रीहीट करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी अशा प्रकारे जाळी ठेवलेली आहे. तर वीस ते पंचवीस मिनटानंतर हे आपल्याला बॅटरमध्ये बेकिंग पावडर एक चमचा घेतलेला आहे मी आणि अर्धा चमचाला थोडा कमी बेकिंग सोडा घेतलेला आहे. तो ॲक्टिवेट करण्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेते आणि आपल्याला हे मिश्रण मिक्स करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी हे कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर त्यासाठी आधी कुकरच्या भांड्याला व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये मग हे बॅटर काढून घ्यायचं आहे आणि त्याच्या त्याच्यावरती ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मी ते ड्रायफ्रूट्स टाकून घेते आणि आपल्याला हे अशा प्रकारे व्यवस्थित टॅप करून घ्यायचं आहे, जेणे की ह्यातली हवा निघून जाईल किंवा हवा राहणार नाही. त्याप्रमाणे असे टॅप करून घ्यायचं आहे. आता मी आता हे मिश्रण कुकरच्या भांड कुकरमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर कुकर प्रीहीट केलेलं आहे. तर अशा प्रकारे सांडशीने मी इथे आतमध्ये ठेवून दिलेलं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे.
आणि पस्तीस ते चाळीस मिनटं आपल्याला लो फ्लेमवरती बेक करून घ्यायचं आहे. तर पस्तीस ते चाळीस मिनटं झाल्यानंतर मी ते चेक करते. तर अशा प्रकारे सुरीने चेक करायचं. जर तो सुरीला चिकटला नाही तर तो केक तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला मस्त असा केक तयार झालेला आहे. खूप टेस्टी आहे, एकदा करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा.